हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण प्रसादाचा शिरा करणार आहोत. त्यासाठी एका टोपल्यामध्ये रवा, साखर, तूप, विलायचीची पूड, बदाम काजूचे काप करून घेतलेले आहेत. गॅसवर आता आपण कढई ठेवून घेऊ. हे पहा, आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. तूप टाकू. मी डबल तूप टाकणार आहे. पहिल्यांदा थोडंच तूप टाकलेलं आहे. आता आपण रवा टाकून भाजून घेऊ. हे पहा, आपण आता हे रवा मस्तपैकी गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घेऊ. हे पहा, आपला रवा मस्त भाजलेला आहे. आता आपण साखर टाकून घेऊ त्याच्यामध्ये. हे मिक्स करून घेऊ.
हे पहा, आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. गरम पाणी ओतू थोडं थोडंसं. गरम पाणी ओतून हे मिक्स करून घेऊ थोडं थोडं. हे पहा, आता आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण काजू बदाम टाकून घेऊ, विलायचीची पूड, तूप टाकूत काही. आता हे सर्व मिक्स करून घेऊत. हे पहा, आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊ.
हे पहा, आपला 1 किलो प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. प्लेटीत मी थोडासा घेतलेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.